पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पासष्ट वरील सावळेश्वर टोल नाक्यावरती महामार्ग नियमांची मोठ्या प्रमाणात पायमल्ली होत आहे. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर सावळेश्वर येथे I L and F S कंपनीकडून गेली चार ते पाच वर्ष टोल वसुली केली जात आहे. टोल प्लाझाजवळ शौचालयात पाण्याचा अभाव असल्याने दुर्गंधीचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे नागरिकांना शौचालयाच्या मूलभूत सुविधेपासून वंचित राहावे लागत आहे. या टोल परिसरात मोठ्या प्रमाणात असुविधा आहेत. पाकणीपासून मोहोळ शहरापर्यंत आणि पुढे वारंवार मागणी करूनही सर्व्हिस रोडचे काम अपूर्ण आहे. त्यामुळे दुचाकीस्वारांचे अनेक अपघात झालेले आहेत. मोहोळ शहरासह महामार्गाला जोडल्या जाणाऱ्या रस्त्यावर कोठेही गाव दिशादर्शक फलक, सूचना फलक, झेब्रा क्रॉसिंग इत्यादी फलक दिसत नाहीत. त्यामुळे वाहन चालकांची दिशाभूल होऊन गैरसोय होत आहे. परराज्यातील अवजड वाहनाकडून ओव्हरलोडच्या नावाखाली मनमानी टोल आकारला जातो, तर काही गाड्या पुढाऱ्यांच्या वशिल्यावर टोल पावती न घेता सोडल्या जात आहेत. अशा अनेक प्रकारचे गैरव्यवहार या ठिकाणी होत आहेत. Wasim Attar, S B N Marathi, Solapur.
त्यांना मी झेब्रा क्रॉसिंग असेल, रोड क्रॉस असेल, टोल ॲम्ब्युलन्स असेल, टोल क्रेन असेल अथवा सर्व्हिस रोड असतील, या संदर्भात वा वारंवार त्यांच्याकडं मी त्यांच्या चुका निदर्शनास आणून या गेली चार पाच वर्ष आणून देतोय. आणि त्यानंतर या टोल कंपनीकडून इथं या खुद या टोल नाक्यावरती सर्व्हि टू व्हीलरवाल्यासाठी सुद्धा अजून सर्व्हिस रोड केलेला नाही त्यांनी. आणि या लोकांना ज्या सुखसुविधा यांनी देणं बंधनकारक आहे, ते शौचालय असेल, टोल ॲम्ब्युलन्स असेल, क्रेन असेल या आणि सर्व्हिस रोडच्या मधली त्रुटी आहेत त्या जोपर्यंत दुरुस्त होत नाहीत तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही.